आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक 7498668268. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क 7498668268. Dnyanada tours and travels, Harsul, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
प्रजासत्ताक दिनी व्यायामशाळा साहित्याचे लोकार्पण. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. जिल्हा परिषदेच्या सदस्या भक्ती वलटे यांच्या विशेष प्रयत्नातून वाडा तालुक्यातील सावरखांड येथे व्यायामशाळा साहित्याचे लोकार्पण. प्रजासत्ताक दिनाच्या औचित्यावर सावरखांड येथे व्यायामशाळा साहित्याचे लोकार्पण करण्यात आले. जिल्हा परिषद आबिटघर गटाच्या विद्यमान सदस्या भक्ती वलटे ह्यांच्या विशेष प्रयत्नांतून मंजूर 7 लाख रुपये निधीतून व्यायामशाळेसाठी साहित्य खरेदी करण्यात आले. या साहित्याचे लोकार्पण प्रजासत्ताक दिनी संपन्न झाले. शरीर संपत्ती हीच खरी संपत्ती असून आजच्या धावपळीच्या जगात शरीर संपत्तीकडे लक्ष देणे जास्त गरजेचे आहे. तरुणांनी जास्तीत जास्त व्यायामाकडे लक्ष केंद्रित करून सुदृढ भारत निर्मितीला हातभार लावावा. या व्यायामशाळेमुळे मोठ्या संख्येने तरुण वर्गाला फायदा होणार असून यापुढे जे तरुण येथून व्यायामासाठी तालुक्याच्या गावी जात होते, अशांना गावातच व्यायामशाळा उपलब्ध झाली आहे. अधिकाधिक तरुण व्यायामाकडे वळतील अशी अपेक्षा यावेळी भक्ती वलटे यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद सदस्या मिताली बागुल, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शंकर गुरुजी पाटील, युवा सामाजिक कार्यकर्ते संदीप दुपारे, डॉक्टर भाई वलटे, ग्रामपंचायत सदस्य राजेश बाबर, गोळेघरचे पोलीस पाटील लडकू बाबर आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. व्यायामशाळेसाठी अत्याधुनिक साहित्य उपलब्ध झाल्याबद्दल येथील तरुणांनी भक्ती वलटे यांचे धन्यवाद व्यक्त केले. प्रतिनिधी सिद्धार्थ गायकवाड, Jee News Marathi, Palghar.